shreeswamisamarth दीप अमावास्येच्या दिवशी.
दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे तीन पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन फक्त चोवीस तासामध्ये घरातील इडापिडा आणि नजरदोष हे संपून जाणार. तर ह्याकरता आपल्याला काय करायचं आहे, सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी रात्री झोपायच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. आपल्याला एक वाटीभर भात हा शिजवून घ्यायचा. हा भात शिजवताना त्यामध्ये आपल्याला तेल किंवा मीठ काही टाकायचं नाही आहे. भात शिजून झाल्यानंतर एक प्लेटवर काढून घ्यायचा आहे. त्या भातावर आपल्याला थोडंसं दही, काळे तीळ आणि थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि असा हा भात जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला आपल्या पितरांचं स्मरण करून काही वेळाकरता ठेवायचा आहे. ह्या भाताला नक नमस्कार करायचा, आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला त्याला नमस्कार करायला लावायचा. त्यानंतर हा भात तिकडनं उचलायचा आहे आणि आपल्या बाथरूममध्ये आपल्याला हा दहीभात संपूर्ण रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी घरातले सर्व सदस्य उठायच्या अगोदर उठायचं आहे. हा दहीभात आपल्या घरातनं न आंघोळ करताच बाहेर नेऊन झाडाखाली ठेवायचा आहे आणि घरी येऊन आंघोळही करायची.